महाराज आले कुतुबशाह आले त्या मैदानामध्ये तो नझीरला आणण्यात आलं मत मस्त झालेला तो हत्ती त्याला दारू पाजून कटेरीसारख्या शास्त्राने शास्त्रांनी असा बेफाम केलेला होता आणि तो तिथं येऊन सुरायला लागला कुतुबशाने ओळून महाराजांकडे पाहिलं आणि महाराजांना विचारलं महाराज तुमचा हत्ती महाराज एक नाही दोन नाही हत्तीच नव्हते आणलेले ते सांगणार काय महाराज तुमचा हत्ती महाराजांनी असं ओळून पाहिलं जे मावळे उभे होते त्या त्या आठ दहा जणांना बोलू लाख मारले इकडे ते, ते, ते उभे राहिले समोर अशी दहा लोक ओळीने महाराज म्हणले यातला कुठलाही माणूस तुमच्या हत्ती बरोबर लढेल <laughs> कुतुबशाह म्हणला हो महाराज काय बोलताय तुम्ही हो माझा हत्ती ना तो केवढा हत्ती माझा किती तरबेज हत्ती महाराज म्हणले कुठलाही माणूस लढेल हा लढेल हो हा लढेल हा पण लढेल हा बारका हा बुटका हा पण लढेल महाराज म्हणले तो पण लढेल महाराजांनी त्या ता बुटक्याला हाका मारीकडे या आत्ती बरोबर लढायचंय लढतो की मानला राज महाराजांनी एक मुजरा केला आणि त्यांनी त्या खाली त्या पीठमध्ये त्या हौदात उडी मारली त्या माणसाचं नाव होत येसाचे कंक या, या कंकाने मारली उडी त्या आत्तीला बघितलं त्यांनी त्या आत्तीने बघितलं एवढं बारक आहे आला हत्ती धावून तो चौथा होताच दोन तीन मिनटं त्या माणसाने त्या येसाजी कंकानी त्या हत्तीला खेळवलं बरं का इकडं तिकडं त्या हत्तीच्या लक्षात आलं हे बारकं काही सापडत नाही पायाच्या मधनंच पडते शिपूडच ओढतं मागणं टोचतंय त्या हत्तीला वाळायला वेळ लागतो तीन चार मिनटानंतर येसाजी कंकाने त्या हत्तीला असा समोर घेतला आणि आपली तलवार उपसली आणि दोघं एकमेकावरती चालवून गेले अतिशय चपळाईने जी कंकाने त्याच्या सोंडेवरतीच वार केला आणि सोडाशी कापल्या गेली लोंबायला लागली तसा हत्ती घाबरला भिथरला आणि हत्ती उलटा उलटा मागं मागं त्या बुरजाकडं लपायला पाळायला लागला पाडला हत्ती तो उठत नाही असं पाहिल्यानंतर तो यसाजी कंक तो हौदावरनं चढून पुढं आला तोंडात बोर्ड घालून तुमच्या बघत राहिला महाराज म्हणला काय माणूस आहे तुमचा माझा चांगला हत्ती मारून टाकलाय नी महाराज एक नाही दोन नाही महाराज शांतच महाराज म्हणले याने या माणसाने या, या माझा हत्ती मारलाय मार तुम्ही महाराज हा माणूसच मला देऊन टाका महाराज म्हणले नाही माणूस मिळणार नाही त्याला बोलून घेतलं या सजी कंकाला जवळ अरे काय म्हणले तुझा राजा आहे एक तर तू हत्ती मारला आणि तुला पण देत नाही तो काय करू तुझं मी त्याने आपल्या गळ्यातला कंठा काढला हार काढला मोत्याचा आणि तो यसाजी कंकाच्या गळ्यात घातला मी काय करू याच्यापेक्षा तर यसाजी कंकाने काय करावं तो गळ्यातला हार काढला आणि पुन्हा कुतुबशाच्या पायाजवळ ठेवला आणि सांगितलं मी काहीच केलेलं नाहीये आणि मी जर काही पराक्रम केला असेल तर मला माझ्या छत्रपतींचे शाबासकीचे दोन शब्द पुरेत या हाराची मला गरज नाही